जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. मनोज दादा यांनी जो 14 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट सर्वांना वेळ दिला होता की 14 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या आतमध्ये ज्यांना उमेदवारी अर्ज दाखल करायचे त्यांनी घेऊन यायचं आहे. काल रात्री 2 वाजेपर्यंत उमेदवार हे अर्ज घेऊन येत होते आणि बऱ्याच जणांचा डाटा जमा करायचा चालू होतं. त्यामुळं संघर्षयोद्धा मराठा योद्धा Manoj Jarange पाटील यांनी ती मुदत वाढवलेली आहे. 24 ऑगस्टपर्यंत सर्व इच्छुकांना आपापला डाटा आणि आपापली माहिती ही मनोजदादांना देता येऊ शकते. आणि अत्यंत महत्त्वाची बातमी, 29 ऑगस्टला होणारी आपली जी बैठक आहे, जे मनोजदादा भूमिका सांगणार होती, ती तुर्तास स्थगित करण्यात आलेली आहे. नवीन तारीख लवकरच कळवण्यात येईल, कारण थोडंसं प्लॅनिंग बाकी आहे. त्यामुळं दादांनी ती 29 ऑगस्टची तारीख स्थगित केलेली आहे. पण 24 ऑगस्टपर्यंत सर्व इच्छुकांना आपापला डाटा देता येतो, कुणीही अर्ज करू शकतो. सर्वांनी आपापले अर्ज 24 ऑगस्टपर्यंत घेऊन या आणि ताबडतोब शेअर करा. जय शिवराय.
तर मंडळी, हे होते सचिन हावळे पाटील. सचिन हावळे पाटील हे Manoj Jarange पाटील यांचे सहकारी आहेत. दौऱ्यांच्या दरम्यान असंख्य वेळा आपण त्यांना पाहिलेलं आहे. तर आता उमेदवार द्यायचे किंवा नाही द्यायचे याचा निर्णय जो 29 ऑगस्ट रोजी होणार होता, त्या निर्णयाच्या संदर्भाने अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट सध्या या ठिकाणी देण्यात आली आहे सचिन हावळे पाटील यांच्याकडनं. आणि उमेदवारांना, जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना अर्ज सादर करण्यासाठी 20 तारखेपर्यंतची मुदत देण्यात आलेली होती, परंतु ही मुदत देखील आता वाढवण्यात आली आहे. 24 तारखेपर्यंत तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन अंतरवाली सराटी या ठिकाणी Manoj Jarange पाटील यांची भेट घेऊ शकता. त्याचबरोबर 29 तारखेला जो निर्णय होणार होता त्या निर्णयाच्या संदर्भाने नवीनच लवकर तारीख जाहीर करण्यात येईल असं देखील सचिन हावळे पाटील यांनी यावेळेस आवर्जून सांगितलेलं आहे. तर मंडळी, आता महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर असंख्य वेगवेगळ्या पक्षांचे वेगवेगळे दौरे सुरू आहेत, वेगवेगळे उपक्रम सुरू आहेत, उमेदवारांच्या चाचपण्या सुरू आहेत आणि त्यातच आता आम्ही ओबीसीच आहोत, आम्हाला ओबीसीमधनं आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी Manoj Jarange पाटील हे इंचभरही मी हटणार नाही असं म्हणत आहेत. आणि त्यातच तुम्ही जर आमच्या ओबीसी सगळे सोयरे या कायद्याच्या अंमलबजावणीत विलंब केला तर आम्ही निश्चितच या निवडणुकीमधनं तुम्हाला दाखवून देऊ असं सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांनाही सुचवतायत, सांगतायत. त्यामुळे Manoj Jarange पाटील यांनी उमेदवार देण्याची घोषणा केली आणि उमेदवार दिले तर ते उमेदवार कसे असतील, कोण असतील, किती असतील, कोणत्या ठिकाणी असतील या सगळ्यांची उत्तरंही 29 ऑगस्ट रोजी मिळणार होती. परंतु आता पुन्हा एकदा ही तारीख पुढे जातीये की काय, किंवा नवीन तारीख केव्हा जाहीर होतीये हे देखील या अत्यंत तातडीच्या मॅसेजमधनं आपल्या लक्षात आलंच असेल. तर मंडळी, या संदर्भात आणखी तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या कमेंट्स काय आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.